ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार यांना राज्य शासनाचा प्रतिष्ठित महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर झाला आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी विधानसभेत आज ही घोषणा केली. पंचवीस लाख रुपये रोख, मानचिन्ह, मानपत्र आणि शाल देऊन राम सुतार यांना सन्मानित केलं जाईल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्याचा सर्वोच्च पुरस्कार देण्याबाबत मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या निवड समितीच्या बैठकीमध्ये महाराष्ट्र भूषण दोन हजार चोवीस पुरस्काराकरता श्री राम सुतार, ज्येष्ठ शिल्पकार यांच्या नावास सर्वानुमते मान्यता देण्यात आली आहे.
केवळ भारतातच नव्हे तर जागतिक स्तरावर उत्तम शिल्पकार म्हणून प्रसिद्ध असलेल्या राम सुतार यांनी जगातला सर्वात मोठा पुतळा म्हणजेच सरदार वल्लभभाई पटेल यांच्या स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या उभारणीत मोठं योगदान दिलं आहे. त्याशिवाय दिल्लीतला छत्रपती शिवरायांचा पुतळा, संसद भवन परिसरातला महात्मा गांधी यांचा पुतळा, दादरला चैत्यभूमी इथे उभारला जात असलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा अशा अप्रतिम पुतळ्यांची उभारणी राम सुतार यांच्या मार्गदर्शनाखालीच झाली आहे. शंभर वर्ष वय असलेले राम सुतार आजही कार्यरत असून सिंधुदुर्ग जिल्ह्यात राजकोट इथे उभारला जात असलेला शिवरायांचा छत्रपती शिवरायांचा पुतळाही त्यांच्या मार्गदर्शनाखाली साकारला जातो आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी या पुरस्काराबद्दल आनंद व्यक्त करत राम सुतार यांचं अभिनंदन केलं आहे. हा पुरस्कार तेरा कोटी जनतेच्या त्यांच्यावरच्या प्रेमाचं प्रतीक आहे असं पवार यांनी म्हटलं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही राम सुतार यांचं अभिनंदन केलं आहे. भारतीय संस्कृती आणि परंपरेची प्रतिष्ठा उंचावणाऱ्या कलामहर्षी राम सुतार यांच्या कला साधनेचा हा सन्मान असल्याचं शिंदे यांनी म्हटलं आहे. सार्वजनिक